हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, तूप खाणे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. फक्त वजन वाढेल म्हणून तूप खाणे टाळू नका. खा तूप येईल रूप ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल, पण फक्त तूप खाल्ल्याने आपले सौंदर्य वाढत नाही, तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा तूप खाणे खूप फायदेशीर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तूप खाण्याचे फायदे समजून सांगणार आहे आणि त्याचबरोबर तूप खाण्याचे नुकसान सुद्धा समजून सांगणार आहे. मग माझा हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे, साजूक तूप खाल्ल्याने आपलं जे हृदय आहे ते निरोगी राहतं. बऱ्याच लोकांना रक्तातील कोलेस्ट्रॉलच्या अधिक प्रमाणामुळे हृदयासंबंधीच्या अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. एन सी बी आयनुसार तूप हे कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण राखण्यास मदत करते आणि त्यामुळे आपलं जे हृदय आहे ते निरोगी राहतं. वेगवेगळ्या वनस्पतींमध्ये तूप मिसळून त्याचा वापर केल्यास अँटीऑक्सिडंटचा प्रभाव चांगला दिसून येतो, जो शरीराला त्रासदायक ठरणारे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतो. त्यानंतर आहे, तूप हा कॅन्सर रोखण्यासाठी मदत करतो. जर तुम्हाला वाटत असेल की कॅन्सरसारख्या भयंकर आजारापासून तुमचं संरक्षण व्हावं तर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये तुपाचा समावेश नक्की करा. एन सी बी आयच्या वेबसाईटवर दिलेल्या एका शोधानुसार तुपामध्ये कार्सिनोजन नावाचा एक घटक असतो, ज्यामुळे कॅन्सरचा परिणाम कमी होतो. तसेच कॅन्सर वाढण्यासाठी जो ट्यूमर निर्माण होतो त्याला रोखण्यासाठी सुद्धा तूप खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर तुपात असणारे लिनोलिक ॲसिड सुद्धा कॅन्सरपासून वाचण्यासाठी मदत करते. लक्षात ठेवा, कॅन्सर हा खूप घातक आजार आहे. तो फक्त घरगुती उपायांनी बरा होणार नाही, त्याच्यासाठी योग्य उपचार घेणे गरजेचे आहे. जर तुम्हाला कॅन्सर झाला असेल तर तूप किती प्रमाणात खावं याचा सल्ला तुम्ही डॉक्टरांकडूनच घ्या. आणि लक्षात ठेवा की तूप खाल्ल्याने कॅन्सर बरा होऊ शकत नाही. कॅन्सर बरा होण्यासाठी तुम्हाला योग्य उपचार घ्यावे लागतील. त्यानंतर आहे, तूप वजन कमी करण्यास मदत करते. तुपाने बिलकुल वजन वाढत नाही, फक्त तूप जे आहे ते योग्य प्रमाणात खाल्लं पाहिजे. तुम्ही दररोज तूप खाऊन सहज वजनावर नियंत्रण ठेवू शकता. एका शोधानुसार ऑक्सिडाइज तुपामध्ये सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आणि ऑलिक ॲसिड असतं. हे दोन्ही घटक वजन नियंत्रणात ठेवण्यात मदत करतात आणि त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतात. त्याचबरोबर तूप हे पचनक्रिया योग्य ठेवण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरते. तुपामुळे पोटातील ॲसिडचा स्राव वाढतो, पचनक्रिया हळू होते आणि मग त्यामुळे वजन कमी करण्यास फायदा होतो. डॉक्टर सुद्धा आहारामध्ये तुपाचा समावेश करण्याचा सल्ला देतात, कारण तुपामुळे आपलं जे मेटाबॉलिझम आहे ते चांगलं होतं. रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहिल्यामुळे डायबिटीज असलेल्या व्यक्तींना सुद्धा याचा फायदा होतो. शक्य असेल तर दुपारच्या जेवणामध्ये तुपाचा समावेश करून घ्या, त्यामुळे तुमचं जे शरीर आहे ते निरोगी राहील. त्यानंतर आहे, तूप हे पचनक्रियेसाठी सुद्धा उपयुक्त आहे. आयुर्वेदानुसार तूप हे पचण्यासाठी अत्यंत सोपे आहे. तुम्ही जेवण बनवण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता. जर तेलाऐवजी तुम्ही तुपात जेवण बनवाल तर ते जेवण पचायला खूप सोपं जाईल.
गरोदर असलेल्या महिलांना सुरुवातीच्या महिन्यांमध्ये तूप खायला नक्की दिलं पाहिजे, कारण गरोदर महिलांना सुरुवातीच्या महिन्यांमध्ये बद्धकोष्ठता आणि उलट्यांचा त्रास होत असतो. गरोदर महिलांनी त्यांच्या जेवणामध्ये तुपाचा वापर केल्यामुळे त्यांना जेवण पचायला सोपं जातं. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर जेवणामध्ये तेलाऐवजी तुपाचा वापर करा. त्यानंतर आहे तुपामुळे प्रतिकारशक्ती वाढते. निरोगी राहण्यासाठी प्रतिकारशक्ती वाढणे गरजेचे आहे. आजारी पडणाऱ्या लोकांसाठी तूप खाणे खूप फायदेशीर आहे. तुपामुळे प्रतिकारशक्ती वाढते कारण तुपामध्ये कंजुगेटेड लिनोलिक ॲसिड असतं. हे ॲसिड रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतेच, त्याचबरोबर थकवा घालवण्यासाठी सुद्धा मदत करते. तसेच तूप हे शरीरामध्ये एखाद्या ल्युब्रिकंटप्रमाणे काम करते आणि स्पाईनची स्थिरता आणि ताकद मिळवून देते. त्यानंतर आहे तूप हे हाडांची मजबूती वाढवते. आपलं जसं वय वाढतं तशी हाडांची मजबूती जी आहे ती कमी होत जाते. वयानुसार हाडे जोडणं खूप त्रासदायक होतं. व्हिटॅमिन के च्या कमतरतेमुळे हा त्रास अधिक होतो. म्हशीच्या दुधापासून तयार करण्यात आलेल्या तुपामध्ये व्हिटॅमिन के चे प्रमाण अधिक असते. व्हिटॅमिन के हाडांची मजबूती वाढवण्याचं आणि हाडांचा विकास करण्याचं काम करते. जर तुमचे हाडं कमकुवत झाले असतील तर तुम्ही म्हशीच्या दुधापासून तयार केलेलं तूप खा. त्यानंतर आहे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी तुपाचा उपयोग होतो. रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे रक्तदाब आणि त्याचबरोबर हृदयासंबंधीचे अनेक आजार सुद्धा होतात. कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी योग्य प्रमाणात तूप खाणे फायदेशीर आहे. तुपामुळे शरीरातील हानिकारक कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते आणि लाभदायक कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते. त्यानंतर आहे तूप हे ॲलर्जीवर गुणकारी आहे. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असेल तर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये नक्की तुपाचा समावेश करा. जेवणामध्ये तुपाचा समावेश केल्यामुळे तुम्हाला होणाऱ्या ॲलर्जीचा त्रास कमी होईल. तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असेल तर तुम्ही नाकामध्ये दोन थेंब तुपाचे दररोज टाकत जा, त्यामुळे ॲलर्जी कमी होण्यास मदत होते. आणि दररोज नाकामध्ये दोन थेंब तुपाचे टाकल्यामुळे फक्त ॲलर्जीच ठीक होत नाही तर त्याचबरोबर दुसरे अनेक आजार सुद्धा ठीक होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला केस गळतीची समस्या असेल किंवा केसांच्या बाबतीत दुसरी कोणतीही समस्या असेल तर ती या उपायाने ठीक होऊ शकते. दररोज नाकात तूप टाकल्यामुळे मायग्रेनचा आणि डोकेदुखीचा त्रास सुद्धा कमी होतो. त्यानंतर आहे शौचाची समस्या दूर होते. बऱ्याच लोकांचं पोट हे सकाळी सकाळी साफ होत नाही, त्यांना पोट साफ व्हायला खूप त्रास होतो. मग तूप हा त्याच्यावर एक उत्तम उपाय आहे. जर तुम्हाला मूत्रविकार असतील तर तुम्ही जेवणाच्या अगोदर एक चमचा तूप खा आणि जेवल्यानंतर सुद्धा एक चमचा तूप खा. असं केल्यामुळे लवकरच तुमचा आजार ठीक होईल. ज्या लोकांना पोटात गॅस होण्याची समस्या असेल त्याने सुद्धा तूप खाल्लं पाहिजे. जर तुमच्या पोटामध्ये गॅस होत असेल तर तुम्ही तूप आणि साखर एकत्र करून खा, त्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. त्यानंतर आहे गरोदरपणात तूप खूप फायदेशीर आहे. तुपामध्ये असे अनेक औषधीय गुण आहेत ज्याचा फायदा गरोदर स्त्रीला आणि तिच्या बाळाला होतो.
भात आणि दही यामध्ये तूप मिसळून खाल्ल्यामुळे बाळाच्या हृदयाचा विकास खूप चांगला होतो. गरोदरपणात सहाव्या महिन्यात गाईच्या दुधाचे सेवन केल्यामुळे बाळाच्या मेंदूचा विकास खूप चांगला होतो. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तुपामध्ये व्हिटॅमिन डी आढळते. व्हिटॅमिन डी हे थायरॉइडच्या ग्रंथी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते आणि गरोदरपणामध्ये हे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर आहे तूप हे त्वचा चमकदार बनवते. तूप खाल्ल्याने आपल्या त्वचेला सुद्धा खूप फायदा होतो. तूप खाल्ल्याने आपली जी त्वचा आहे ती चमकदार बनते. तुपामुळे पोट साफ झाल्याने आपल्या त्वचेमध्ये कोणत्याही प्रकारची घाण राहत नाही. जर तुमच्यासारखे ओठ फुटत असतील तर तुम्ही त्याला तूप लावू शकता. ओठांना तूप लावल्यामुळे ओठ जे आहे ते खूप मऊ आणि मुलायमदार होतात. तसेच त्वचेवर कोणत्याही प्रकारची सूज आली असेल किंवा त्वचेवर कोणत्याही प्रकारची जखम झाली असेल तर तूप हे त्याच्यावर औषध म्हणून काम करते. त्याचबरोबर तुपामध्ये आयुर्वेदिक गुण आढळतात, जे त्वचेचा कोरडेपणा, लालपणा आणि त्वचेवर आलेली खाज कमी करतात. त्यानंतर आहे तुपामुळे डोळे जे आहेत ते निरोगी राहतात. आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा तूप हे खूप फायदेशीर आहे. तुपामध्ये खूप पोषक तत्वे आढळतात. त्याचबरोबर व्हिटॅमिन ए ही आढळतं. डोळ्यांसाठी व्हिटॅमिन ए हे खूप फायदेशीर आहे आणि तुपामध्ये हे मुबलक प्रमाणात असतं. तसेच व्हिटॅमिन ए हे डोळ्यांचे जे दोष असतात ते कमी करण्यास सुद्धा मदत करते. त्यानंतर आहे तूप हे जखम भरण्यासाठी मदत करते. तुपामध्ये बॅक्टेरिया कमी करणारे हिलिंग गुण आढळतात. यामुळे जखम भरण्यासाठी मदत होते. मधात तूप मिक्स करून जखमेवर लावल्यास किंवा सूज आलेल्या ठिकाणी लावल्यास ती बरी होण्यास मदत होते. मी तुम्हाला तूप खाण्याचे फायदे समजून सांगितलेले आहेत. आता आपण समजून घेऊया तूप खाण्याचे नुकसान काय आहेत. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये समजून सांगितलेलं आहे की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. कोणतीही गोष्ट आपल्या शरीरासाठी कितीही फायदेशीर असली तरी जर ती आपण अतिप्रमाणात खाल्ली तर त्यापासून आपलं नुकसानच होईल. प्रमाणापेक्षा अधिक तूप खाल्ले तर पचनाची समस्या उद्भवते. त्याचबरोबर शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते. जर शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं तर तुम्हाला हृदयासंबंधीचे अनेक आजार होऊ शकतात. म्हणून तूप खाताना ते योग्य प्रमाणातच खा. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा. आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.